खडकलाट परिसरात गौरीचे थाटात आगमन. खडकलाटसह परिसरात पारंपरिक पद्धतीने महिलांच्याकडून गौरीचे आगमन करून घरी आणण्यात आले. गेल्या दोन दिवसापासून परिसरातील महिलांनी चाफा, गोवर, हळदीची पाने, शंकरोबा, दुर्वा, आघाडा, मक्याची तुरे यासह गौरीसाठी लागणाऱ्या विविध साहित्याची जुळवाजुळव तयारी सुरू केली होती. मंगळवारी सकाळी प्रत्येक गल्लोगल्ली महिला एकत्र जमून गौरी भरणीच्या कामाला गुंतल्या होत्या. यानंतर दुपारी दोन वाजता गौरी गाणी गात गावातून जवळ असलेल्या बोरवेल, विहिरी, ओढ्यावर या ठिकाणी जाऊन गौरीची पूजन करण्यात आले. यावेळी बाल चिमुकले विविध रंगीबिरंगी कपडे, साड्या पेहराव करून सहभागी झाले होते. सायंकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य गौरी गणपतीला दाखवण्यात आला. रात्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या ठिकाणी झिम्मा फुगडी, घागर फुंकणे, गौरीची विविध गाणी गात फुगडीचा खेळ खेळण्यात आला.
जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनेत्र वारी रक्षावे सुवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव तुझे दुर्भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणावतारी. वारी वारी जन्म मरणाचे तारक संजीवनी. जय देव जय त्रिभुवनी माता तुझे नाही, चारी समृद्ध बोले काही. साई गाव सपा प्रवाही, तुझ भक्ता सुरवर तारक संजीवनी. जय देव जय प्रसन्न होती प्रसन्न होती हिरव्याशा, केशापासून थोडी थोडी भोपाशा. आंबे फुलवासून कंकु नवरात्रा झुमकाला पडकन. जय देव.
बसली कशी गौरा यारणी रुसून बसली कशी गौरा यारणी रुसून बसली कशी. सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला. सुनबाई चला घराला, सुनबाई चला घराला.
चल येतो तुला.
निम्मा संसार देते तुझा, निम्मा संसार देते तुझा, निम्मा संसार देते तुझा, निम्मा संसार नको मजला, निम्मा संसार नको मजला, निम्मा संसार नको मजला, निम्मा संसार नको मजला. बत्तीस तोळ्याची बाई गणेश बाळाची. अंबाई साजनी साजनी दैवाच्या गवळणी, अंबाई साजनी साजनी दैवाच्या गवळणी, अंबाई साजनी साजनी दैवाच्या गवळणी, अंबाई साजनी साजनी दैवाच्या गवळणी. यशोदा माते नग काय काय घडील, यशोदा माते नग काय काय घडील, यशोदा माते नग काय काय घडील, यशोदा माते नग काय काय घडील. तीस तोळ्याची सोन्याची सोन्याची बत्तीस तोळ्याची, सोन्याची सोन्याची बत्तीस तोळ्याची, बत्तीस तोळ्याची बाई गणेश बाळाची, बत्तीस तोळ्याची बाई गणेश बाळाची. गौर देवळा मागली गौर, देवळा मागली गौर, पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली. जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली, जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली, जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली, जोडव्याच्या नादी गवर माझी वाकली. देवळा मागली गवर, देवळा मागली गवर, देवळा मागली गवर, देवळा मागली गवर. पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली. मासुळ्याच्या नादी गवर माझी वाकली, मासुळ्याच्या नादी गवर माझी वाकली, मासुळ्याच्या नादी गवर माझी वाकली, मासुळ्याच्या नादी गवर माझी वाकली. देवळा मागली गवर, देवळा मागली गवर, देवळा मागली गवर, देवळा मागली गवर. पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली. दोरल्याच्या नादी गवर माझी वाकली, दोरल्याच्या नादी गवर माझी वाकली. तुझ्या जोड्यावरी सूर्य चमकीतो, तुझ्या जोड्यावरी सूर्य चमकीतो. चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, नाजूक तळ्यावरी गवर धुना धुती, नाजूक तळ्यावरी गवर धुना धुती, नाजूक तळ्यावरी गवर धुना धुती, नाजूक तळ्यावरी गवर धुना धुती.
मसुळ्यावरी सूर्य चमकीतो, मसुळ्यावरी सूर्य चमकीतो, मसुळ्यावरी सूर्य चमकीतो, मसुळ्यावरी सूर्य चमकीतो. चमक चमक साडीवरी हिरवा रंग माडीवरी, नाजूक तळ्यावरी गवर गुणा धुती, नाजूक तळ्यावरी गवर गुणा धुती, नाजूक तळ्यावरी गवर गुणा धुती, नाजूक तळ्यावरी गवर. गवर मंदी गवर बाई मंगळा गवर, गवर मंदी गवर बाई मंगळा गवर, गवर मंदी गवर बाई मंगळा गवर. आयानो या गा बायानो शेजारणीनो या गया, आयानो या गा बायानो शेजारणीनो या गया, आयानो या गा बायानो शेजारणीनो या गया, आयानो या गा बायानो शेजारणीनो या गया. फुलून आलंय अंगण बाई जिन्यान भरलंय रिंगण, फुलून आलंय अंगण बाई जिन्यान भरलंय रिंगण, फुलून आलंय अंगण बाई जिन्यान भरलंय रिंगण, फुलून आलंय अंगण बाई जिन्यान भरलंय रिंगण. सासरवासी सुन रुसून बसली कैशी, सासरवासी सुन रुसून बसली कैशी, सासरवासी सुन रुसून बसली कैशी, सासरवासी सुन रुसून बसली कैशी. राघवराया रुसून बसली कैशी, राघवराया रुसून बसली कैशी, राघवराया रुसून बसली कैशी, राघवराया रुसून बसली कैशी. सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला. सुनबाई चला घराला, उतवटे सुनबाई चला घराला, उतवटे सुनबाई चला घराला, उतवटे सुनबाई चला घराला. निम्मा संसार देते तुझला, निम्मा संसार देते तुझला, निम्मा संसार देते तुझला, निम्मा संसार देते तुझला, निम्मा संसार नको मजला, निम्मा संसार नको मजला, निम्मा संसार नको मजला, निम्मा संसार नको मजला. नको नको. रुसवा फुगवा घरतीचा बाई नोकर चाकर, रुसवा फुगवा घरतीचा बाई नोकर चाकर, रुसवा फुगवा घरतीचा बाई नोकर चाकर, रुसवा फुगवा घरतीचा बाई नोकर चाकर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
गौराबाई मकोटा झिटीबाई झिटी शंभर झिटी लाल लाल गं शिवाजी आला आंबा पिकतो रस गळीतो कोकणच्या.
झुमा खेळते.